सामान तुझ्या.
असा लपवून ठेवलंय.
मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आम्ही आता फायनली चाललेलो असं पार्टी. तर पार्टीचं नियोजन दोन तीन दिवस चालू होता. तर माझ्यावर ओमकार हा, तर ओमकाराच्या साथीन आज पार्टीचं योग गेलेलो असा. तर चालला होता. तर बघूया तिकडे काय काय करता. आणि गाण्याची क्वालिटी भारी आहे. चल चल चल.
आता बोला नको काय, अरे तुका आवाज येतो पुढे ना शर्ट कोण नसता गाडी तेव्हा बोल. म्हणतोय ना आम्ही चाललो आज पार्टी बिर्टी असं.
दुसरा देवळा.
हा देवळा आणि होय ना, होय होय ते एका मातेचा देवळा थंय ह्या ह्या देवळात सगळी सगळ्या देवांचे आहोत. एक दोन तीन असं वर आहोत जेवण असतं होय.
तर मंडळी, आम्ही इतके दिवस ठरवले होतं पार्टी करायची करायची. तर आमच्याकडे असा एक मस्तपैकी ठिकाण आहे. तर तुम्ही या पाठीमागे बघू शकता, अशा प्रकारे तलाव वगैरे असा. तर आम्ही तकडच्यासाठी गेलो सगळेजण आणि त्याच्यानंतर आता पार्टी करूच्या. तर एक एक जण आम्ही आता ह्यासाठी गेलो. तर कॉलेज आणि कोकण, कोकणातल्या अशा नजाऱ्यात पार्टी करूची मजा काहीतरी वेगळीच असता. तर अशा प्रकारे मित्र वगैरे सुद्धा बरोबर, मित्रांचीच आमची पार्टी होती. तर आता मग बघूया आता पुढे काय काय होतं आता.
तर मंडळी, आमची खयची पार्टी असली की आम्ही ह्या सीनवर नक्कीच येतो. तर या ठिकाणाचा नागवे नाव हा. तर या ठिकाणी म्हणजे असंच नदीचा लूक आहे ना, त्याच्यामुळे एक नंबर वाटतं आणि पार्टी करूक ते एकदम भारी वाटतं. तर कोकणातली अशी मित्रांबरोबरची पार्टी म्हणजे एकच नंबर. तर मंडळीनं तुमका कशी वाटलं सीन कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांबरोबर तुम्ही अशी मजा केलास की नाही ता पण नक्की सांगा.
अशा प्रकारे ताड कार्पेट वगैरे काढूचं चालू आहे. तर हो का गणू विनू वगैरे सगळे असत. तर हो का आग वगैरे भेटूचं अशा प्रकारे.
पाणी फेकू येत नाही, अडाणी आहे. पाणी इकडे फेक चुका नाही.
तर फायनली सगळ्यांच्या मच्छीन आणि सगळ्यांच्या ना मटण वगैरे आता करून झालं. तर फोडी आता शिजाक लागलेले असत. तर फोडीचा वास तर एक नंबर येतो, कसा झाला माहीत नाही. अशा ठिकाणी केला एकदम भारी होता. तर आता ह्यो जतीन ढवळूचा काम करता. तर बघूया मग कसा होता आता. तर चला.
कोकणातल्या ठिकाणी अशी पार्टी म्हणजे एकच नंबर. तर भारी एकदम वाटतात. तर बाजूक पूर्ण नदी वगैरे असतात. तर नदी वगैरे आणि सगळे मित्र वगैरे अकडच्यासाठी पार्टी करतात. तर जेवण आम्ही हय येऊन केला. तर मटणाचा आमचा जो प्रोग्राम होता, तर सगळेजण मटण वगैरे केला होता. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आम्ही मटण वगैरे केला. तर त्याच्यानंतर आता पुढे मग जेवक बसाय. तर चला.
गळ्याला काढून नाही.
बरं तो पण घालतो.
अंडे भट भट कसले सगळे अंडे.
होय तो घातलेला काय आता
अरे काढूक नाही मिळालं तुम्ही असले कसले भट तुम्ही बहिणारा.
अरे तनु मला रेवचो नाही रे, तो बाई मला रेवचो
चालता रे सगळा.
व्हिडिओ करताय
रांडे तो.
घातलं
सामान तुझ्या यश दिसतंय मी, यश दिसतंय.
असा लपवून ठेवलंय.
बस बस
हे भट
यश मी दिसतोय.
घे.
हे भट डडातले नाही अंडे.
आम्ही घेतोय थांब.
जग्गू दिसा गो बाकी कोण ना.
बरोबर.
आम्ही करते व्हिडिओ.
आपलं सामान बघ, माझं बघ. तन्मयला व्हिडिओ एक्सपिरियन्स हो का रांडे.
हो का? अरे
भाकरी नाही.
ए मला ह्या दे मरे.
हे बघ, हे बघ, अरे इथे आहेत.
अरे
काहीतरी कमी आहे रे.
आणि काय?
तुका
मटणात काय कमी आहे?
तुझी गांड कमी आहे रांडेच्या मटणात.
काय का बरोबर आहे. अरे काष्टा काढूची असतात. फायनली पार्टी आमची संपलेली असा. तर म्हणजे कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.